येवला निफाड परिसरात गुलाबी थंडीचा जोर वाढला. निफाडचा पारा 9.5 अंश सेल्सिअस. नाशिक जिल्ह्यातील येवला व निफाड परिसरात थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणात वाढला असून गेल्या 2-3 दिवसात तापमानात लक्षणीय घसरण झाल्याचं जाणवत आहे. निफाडचा पारा 9.5 अंश सेल्सिअस असून थंडीचा हा वाढलेला कडाका नागरिक मात्र आनंदाने उपभोगताना दिसत आहेत. पहाटे व सकाळच्या सुमारास मॉर्निंग वॉक, जॉगिंग, व्यायाम करणाऱ्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे.
येळकर अच्युत तातेराव. मागील बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी अवकाळी पावसामुळं बरेच प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीनंतर बरेच शेतकरी सर्व वर्ग अडचणीत आलेला असताना देखील मध्येच बिबट्याचा वावर पण झालेला आहे आणि आता सध्या थंडीचा प्रमाण वाढल्यामुळं गुलाबी थंडीचा आनंद आम्ही सर्व येवलेकर घेत आहोत. आम्ही सर्व टीम येवलेकर दररोज सकाळी 6 वाजता आम्ही सकाळी फिरायला जातो. गुलाबी थंडीचा मस्त छान असा आनंद घेतो आहोत. आता थंडी निफाडमध्ये देखील बऱ्याच प्रमाणात थंडीला सुरुवात होत आहे. आम्ही सर्व येवलेकर थंडीचा मस्त असा गुलाबी असा आनंद घेत आहोत.